राम राम मंडळी, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा बैल, या बैलांचा आज सण म्हणजेच महाराष्ट्रातील भाद्रपदी पोळा. तर आपल्या महाराष्ट्रात दोन बैलपोळे साजरे केले जातात, एक म्हणजे श्रावणी बैलपोळा आणि दुसरा म्हणजेच भाद्रपदी बैलपोळा. तर आज भाद्रपदी बैलपोळा आहे. तर आजच्या दिवशी सर्व शेतकरी बांधव आपापल्या बैलांना म धु सकाळी सकाळी मस्त स्वच्छ नदीमध्ये आंघोळ घालून आणत असतात. त्यांना रंगबिरंगी हार तसेच कलरने सजवत असतात आणि त्यांना गोडधोड खाऊ घालत असतात आणि त्यांच्यासोबत आजचा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक देखील काढली जाते. असा हा बैलपोळा सर्वत्र मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. तर आमच्या गावात पण बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, परंतु आम्हाला आज जायला भेटलेलं नाही. आम्ही दरवर्षी जात असतो. ह्या वर्षी जायला न भेटल्यामुळे आम्ही आज इकडेच बैलपोळा साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याच्यासाठी आमच्याकडे जी मातीची बैलजोडी आहे तिचं आम्ही पूजन करणार आहोत. आणि त्याच्यासोबतच म्हटलं आपण थोडंसं छान डेकोरेशन करावं. तर का नाही म्हणजे असं वाटलं की का नाही आपण आपल्या गावचं किंवा गावच्या घराचंच चित्र किंवा इथे जर देखावा रेखाटला तर अतिशय छान होईल, म्हणून आम्ही त्या दृष्टीनं तयारी सुरू केली आणि आता आमची तयारी सुरू आहे. तर बघूयात आपलं डेकोरेशन किती छान बनते. चला तर डेकोरेशनला सुरुवात करूयात. मित्रांनो, आमची बैल आम्ही या बॉक्समध्ये ठेवली आहेत आणि इथं घरटं दिसतंय आपल्याला, कसलं तरी घरटं आहे.
बापरे, नका ना.
अरे बाप मित्रांनो, बघा त्याच्यात खारुताई खारुताईची पिल्ल
बैल गेली आपली. ए, नका ना.
जन्माला आली आहेत. हे बघा, खारुताईनं पिल्लांना जन्म दिलाय. हे बघा, आपण पुन्हा आता बैल काढू आणि पुन्हा ते त्याच्यावरतीच ठेवून देऊ. बैल घे काढून. एकच आहे का?
हा, एकच आहे. ए, चुप बस. चुप. चाल घाल. खूप चावत ती डायरेक्ट.
हे इकडे आण आण, धर धर. हे बघा, दोन खारुताईची पिल्ले आहेत. यो असं उभाच होता ना तो.
हम्म.
आणि इथं पण आहे बघ.
हा, काढ.
अरे यार.
हे बघा, दोन खारुताईचे पिल्ल आहेत. आता आपण हा बॉक्स परत तिथंच ठेवून देऊया. बिचाऱ्यांना आम्हाला माहीत पण नव्हतं त्यात पिल्ल घातलेत. बरोबर.
पण ती कधी घेऊन जाईल खडूस? त्यांना अजून पत्ता नाही काय.
हे बघा आपले दोन खिलारी बैल. आता यातला जाळी बीळ झाली. आम्ही बांधून ठेवलं होतं पण खारुताईनं ते पूर्ण पसारा घालून ठेवला आहे तिच्या घराचा. आता आपण याला साफ करूयात. आणि आता आपलं आपल्याला अजून पेंटिंग करायची, अजून डेकोरेशन करायचे, तर आता करून घेऊया आपण तेवढं रे बाबा. आपण ना किती वेळ येतो काय काय करायचे पटपट नाही एवढं कुठं करत बसते.
ये
असं तर आता दुकान आणायला लागला.
या या झाला.
तो सांगितलं ना तर ते धरा का
एवढा अर्धा अर्धा चौकोन केलाय मी, अर्धा.
घे पटपट, मी बघू एवढा कलर दिलाय
एवढा मैंने तो पूरा क्लीन लिख दिया.
तो. हा ब्लू कलर बरोबर. आता
बंद कर ना.
आता आपण तलाव बनवूया.
चालेल ना?
हम्म.
अरे आता हे कसं फिरू?
उठून या म्हणजे
नको. मैंने
स्टँड लाव ना. झोपायचं.
हे करू ना, पाण्यात बुडून हे करायचं ना.
खडूस, त्याच्यामध्ये फक्त पाणी ओतून द्यायचं आणि तो कलर त्याच्यात मिक्स करायचा, बरोबर पाणी कलर.
अरे हाँ ये तो मेरे ध्यान में आया नहीं.
तुम्ही कशात देत बसेल त्याला? राहू दे ते बाजूला ठेवा.
भात शेती तयार झाली, घराला कलर पण झालाय. तो आवर पटपट घे, नको व्हिडिओ काढत बसू घे.
घेते घेते.
किती वेळ कलर करते? हां, किती वेळ कलर करते?
अहो
एवढं कुठं असतंय का?
हे बघा माझं हे छान झालंय ना?
हम्म, ते अजून डिझाईन राहील ना ते तेवढी कर.
हा ते करते ना मी.
इकडं बाजूला पण ते हे कर, इकडं खिडकीसारखं आकार दे.
काय
हा दोन्ही बाजूला, एकच बाजूला दे.
कुठं इथं?
हा तिथं.
हम्म, करते करते.
हा पटपट आवर.
झालं. हम्म, किती छान दिसत.
वा, खूपच छान आहे. ते काय हो?
ह्यो तलाव आहे.
हा के हा हा मासे बिशे आहेत का त्याच्यात?
आता नदीला जाऊन पकडून आणून मग सोडायला लागतील याच्यात.
बरं बरं.
एक माझा स्विमिंग पूल तयार झाला आहे. तुला काय वाटतंय अजून काय करायला पाहिजे?
पाणी वाहतं त्याच्यामध्ये म्हणजे झालं.
मांजर आपण आहे ना इथं ठेवूया असं. हम्म?
अह,
मग इथं दगड दगड शेड.
घराच्या जवळ.
मग ठीक आहे इथं
हम्म.
ठीक आहे. मांजर तिथं ब बदकाला बदका का बघतंय. हे काय आहे? गाई ना, गाई तर गवत खायला लागली.
हम्म.
हे काय? ए डोंकी डोंकी,
घराच्या जवळ.
याला काय काम सांगायचं? याला माती व्हायला लावते.
हम्म.
जाऊ दे, इथं राहू दे त्याला. हो कोंबडा असा आपण दगडावर ठेवायचा त्याला. हा दगड ठेवा इथं आहे ना, घराच्या जवळ बागले.
हम्म.
को ससा इथं राहू दे पूर्ण आहे ना गवत करायला.
हम्म.
घोडा घोडा राहू दे. हा कुत्रा गाय आपण आहे ना इकडं चालायला लावूया आणि कुत्रा इथं ठेवूया है ना. राखण करणार कुत्रा तिथं. आणि कोंबडी आणि काय बदक, बदक इकडं, एक इकडच्या तळ्यात एक इकडच्या तळ्यात. कोंबडी दाणे खायला कुठे जाती? घरच्या बाजूनच जाऊ कोंबड्याजवळ आपण कोंबडी ठेवू ना. हा आपला तलाव दिसतो स्विमिंग पूल सारखा. त्याच्यात आलं हे आता पाणी. इकडं होतो, इकडून जायला वाट आहे ना. दगड म्हणजे ते कलर नाही येणार आहे ना. हा इथं दगड ठेवूया आणि असं दगड पाणी होतूया. तलावाला पाणी अजून पाहिजे. भरला उगाच पूर यायचा.
बस बस.
बैलपोळा शहरात साजरा करणं म्हणजे निश्चितच आपल्याला जे आपले शेतकऱ्यांचा मित्र असतो बैल, तो आपल्याला निश्चितच इकडे मिळत नाही. मग आम्ही गावच जर आपल्या शहरात अवतरलं तर हा विचार करून आम्ही गावाचं छोटंसं डेकोरेशन बनवायला सुरुवात केली आणि घर बनवलं. त्याच्यामध्ये जगप्रसिद्ध आदिवासी वारली जमातीची पेंटिंग आम्ही त्या घराला काढली आणि त्याच्यामुळे ते घर अजूनच छान दिसलं. बाजूला <coughs> तलाव बनवला. घराच्या समोर जे शेत असतं, म्हणजे गावाला जवळजवळ आता शेतामध्येच घरं असतात, तर तिथे गाई असेल, शेळी असेल, तर रानटी ससे असतील, हे त्या कुरणामध्ये खायला येतात. तसेच तलावामध्ये बदक वगैरे येत असतात. तर आम्ही ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला ते खरोखर उत्तम जमलं. आणि निश्चितच एक गाव म्हणजे गावातील घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर रेखाटायचं जे आमचं ठरलं होतं ते निश्चितच आम्हाला करता आलं. आणि ही सुंदर अशी बैलजोडी माझ्या मित्राने गेल्या वर्षी आम्हाला जुन्नरच्या बाजारातून विकत घेऊन दिली होती आणि खरोखरच अतिशय सुंदर अशी जोडी आहे ती. त्याच्यानंतर त्याने किती फिरला परंतु अशी जोडी त्याला काय भेटलीच नाही. तर असा आमचा हा बैलपोळ्याचा एक आगळा वेगळा उपक्रम थोडक्यात म्हणजे आमच्यासाठी निश्चितच खरोखरच खूप छान झाला आणि आमचं डेकोरेशन सक्सेस झालं. तर डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा.